भरती, FCI भरती, या जर भरतीमध्ये पास व्हायचं असेल तर तुम्हाला एक कुठलीही AFO ची बॅच करावीच लागणार आहे. मी असं म्हणत नाही की माझ्याकडेच बॅच करा, सारथी एज्युकेशनलाच बॅच करा, संकल्पलाच बॅच करा, म्हणणं नाहीये, पण मी स्वतः शिकवतोय शुभम सर्स अकॅडमीला AFOच्या मेन्स साठी, हे तुम्हाला सांगायचं होतं. तर SSA agriculture साठी मी मेन्सला आहे, तिथे जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल मेन्सची तर फक्त 2000 रुपये फी आहे. मी तो व्हिडिओ पूर्ण बनवला आहे, त्या व्हिडिओवरती जा, आपल्या लाईव्ह सेक्शन मध्ये किंवा युट्यूब चॅनलवर जा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की आम्ही बॅचच्या माध्यमातून काय देतोय. मी पहिल्यांदा एखाद्या अकॅडमी सोबत जॉईन होतोय, का जॉईन होतोय? त्या अकॅडमीनी विचार केलाय. कुणाचा विचार केलाय? तर विद्यार्थ्यांचा विचार केलाय. विद्यार्थ्यांचा विचार केलाय मित्रांनो, म्हणून फक्त 2000 रुपयाची बॅच ठेवली. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्या. त्या बॅच मध्ये काय काय तुम्हाला भेटणार आहे हे सर्व तुम्हाला तिथे सांगितलंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, राईट, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज मला तुम्हाला सांगायचंय Pesa जिल्ह्यातील परीक्षा 100% जुलै महिन्याच्या एंड पर्यंत किंवा जुलै महिना झाल्यानंतर होणार आहे. हे कुठल्या बेसवर बोलतोय मी? तुम्हाला कालच सांगितलं होतं, नरहरी झिरवाळ साहेबांची रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवली होती. एकच आदिवासी आमदार आहेत की ते आपल्याकडून लढतायत, आपल्याकडून मॅनेज करण्याचं काम करतायत. ज्यांनी केस टाकलीये सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यांनी केस टाकलीये त्यांच्याकडून प्रयत्न चालू आहेत की आपल्या विद्यार्थ्यांचे संकट हे कमी झाले पाहिजेत, बरोबर आहे. तर त्यांच्याकडून प्रयत्न चालू आहे की पेसाची जी ही भरती आहे ही लगेच कोलॅप्स झाली पाहिजे, लगेच मागे घेतल्या झाली पाहिजे, बरोबर आहे. तर त्या विद्यार्थ्यांकडून किंवा त्यांच्याकडून प्रयत्न चालू आहेत. तर नरहरी झिरवाळ साहेबांना आपला सलाम तर आहेच 100%. तर Pesa जिल्ह्यातील परीक्षा केव्हा होणार आहे मित्रांनो? तर Pesa जिल्ह्यातील परीक्षा तुमची जुलै महिन्याच्या नंतर किंवा जुलै महिन्याच्या एंडिंगला होण्याची 100% आशा आहे. 100% तिथं काय म्हणतात त्याला, 100% तिथं प्रयत्न आहेत आपले. तर माजी सैनिक सरांच्या जागा लगेच कन्वर्ट होणार, त्यासाठी एक स्पेशल GR आहे, तो GR सुद्धा उद्या संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला इथे लाईव्ह देणार आहे. तर माजी सैनिक सरांचं तुम्हाला एकदा परत सांगतो, माजी सैनिक सरांच्या महाराष्ट्रामध्ये कृषी सेवकच्या 266 जागा होत्या, त्यापैकी 242 जागा इथं व्हॅकंट राहिलेल्या आहेत. 266 मधून 242 गेले, वरचे 8 50 झाले, त्या 16 झाल्या, 16 8 24, 266 पैकी फक्त 24 जागा भरण्यात आलेल्या आहेत. या 24 जागा भरल्यानंतर ज्या 242 जागा आठही कृषी विभागाच्या ह्या ज्या व्हॅकंट राहतात त्या जागांसाठी प्रयत्न मी करणार आहे.
तो तुम्हाला त्या प्रयत्नासाठी तुम्हाला पाठिंबा द्यावा लागणार आहे, फक्त सपोर्ट करावा लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये 242 जागा तुम्हाला मिळणार आहेत, सोपी गोष्ट नाही. वेटिंग मधले 242 जण कृषी सेवक या पदावर, कृषी सहाय्यक या पदावर जॉईन होतील आणि त्यासाठी प्रयत्न MANISH MANKAR चॅनलचा राहणार आहे. तुम्हाला सांगायचंय परत मित्रांनो, MANISH MANKAR चॅनलवरचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला जर आवडत असेल लगेच लाईक करून टाका. लाईक कसं करायचंय, या व्हिडिओच्या इथे 3 डॉट आहेत, त्या 3 डॉट वर क्लिक करा आणि थंब देऊन टाका. 100 मुलं लाईव्ह आहेत आपल्या चॅनलवर, 19,200 मुलं आजच्या रेकॉर्डला जॉईन आहेत चॅनलवर. 20,000 करून टाका आजच, आजच 20,000 सबस्क्रायबर आपले झाले पाहिजेत. त्यासाठी एकच करायचंय, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर MANISH MANKAR चॅनलच्या बाजूला इथं काळ्या कलरचं बटन आहे, त्याच्यावर लिहिलं आहे सबस्क्राईब, त्या बटनाला लगेच क्लिक करा. ज्या लोकांनी ऑलरेडी क्लिक केलंय किंवा ऑलरेडी सबस्क्राईब केलंय त्या लोकांनी साईडला जी घंटी आहे, बेल आयकॉन, त्याला घंटी म्हणतो शाळेची, त्याला टंगटंग वाजवा आणि तिथं ऑल वर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या MANISH MANKAR चॅनलची नोटिफिकेशन मोफत मध्ये येत राहील. मित्रांनो, तुम्हाला आधीच सांगितलं होतं, माणूस जर चांगल्याकडे जात असेल, स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करत असेल तर त्या माणसाच्या मागे जायला पाहिजे, त्या माणसासोबत जुळायला पाहिजे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, MANISH MANKAR चॅनलवर आज 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. किती? 20,000. परंतु या चॅनलच्या माध्यमातून आपण शुभम सर अकॅडमी या अकॅडमीला जॉईन झालेलो आहेत. त्या अकॅडमी सोबत आपण ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट AFO च्या मेन्सच्या बॅच साठी शिकवणार आहे. मग AFO ची मेन्स बॅच तुम्हाला आधीच सांगितलं, वखार महामंडळ भरती, महाबीज भरती, त्यानंतर तुमची कुठली भरती आहे, त्यानंतर तुमची कृषी विद्यापीठ चारी ही भरती, FCI भरती, कॉटन रिसर्च इन्स्टिट्यूट भरती, या सर्व भरतीसाठी हा कोर्स तुम्हाला कामी पडणार आहे. तो कोर्स जर त्या कोर्स बद्दल जर पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवरती जा, MANISH MANKAR चॅनलवरती, तिथं तुम्हाला पूर्ण AFO च्या बॅच बद्दल माहिती सांगण्यात आलेली आहे. किती फी आहे रे? फक्त 2000. अरे बाबा, तुम्ही जेवण करायला जरी गेले 4-5 जण तरी 2000 तुम्ही सर खर्च करून येतो. मग 2000 मध्ये जर तुम्हाला बॅच मेन्सची मिळत असेल आणि त्याच्यामध्ये ग्रामसेवक, कृषी सेवक सर्व परीक्षा जर कव्हर होत असतील तर मला असं वाटते की तुम्ही ती बॅच जॉईनच करायला पाहिजे. तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा, माझं नाव सांगा, MANISH MANKAR सरांच्या रेफरन्स, MANISH MANKAR सरांच्या चॅनलवरून मी तुमच्या बॅच जॉईन करतोय, सर जॉईन करून घ्या, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे, चला अजून तुमचे जर काही प्रश्न असतील तर लगेच विचारा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच सांगणार आहे की Pesa जी भरती आहे मित्रांनो, या Pesa भरतीसाठी मला खूप मुलांचे कॉल आलेत.
काय लावलं MANISH MANKAR सरांनी? Pesa भरतीची ऍड किंवा पेसाची कोर्ट केस मागे घेऊच शकत नाही. अरे बाबा, नरहरी झिरवळ साहेब जे आमदार आहेत, विधानसभेचे उपाध्यक्ष राहिले होते, त्यांना कॉन्टॅक्ट आम्ही करतोय, तुम्ही करत नाही. आपल्या विद्यार्थ्यांनी निखिलने त्यांना कॉन्टॅक्ट केला होता आणि विचारलं होतं, सर आमची फसगत होते, आम्हाला पेसाचे स्टुडंट असल्यामुळे कुठली एक्झाम देता येत नाही, काय करतायत तुम्ही सांगा लवकर. तर साहेबांनी लगेच आज मीटिंग लावली होती, उद्या अपडेट देतो तुम्हाला. आज आणि उद्या हा विषय क्लिअर झालेला आहे. परत एका विद्यार्थ्यांनी कॉल केला होता नरहरी झिरवळ साहेबांना, साहेबांनी सांगितलंय की मित्रा टेन्शन घेऊ नको, या 2 दिवसामध्ये तुमचा विषय मार्गी लावणारच आहे. म्हणजे 2 दिवसानंतर नोटिफिकेशन निघणार आहे. जुलै महिन्याच्या एंडिंगला किंवा जुलै महिन्याच्या नंतर Pesa क्षेत्राच्या सर्व एक्झामच्या सर्व भरतीच्या एक्झाम होणारच आहे. आणि तलाठी भरती असू दे, जलसंपदा भरती असू दे, या सर्व भरतीमध्ये जे Pesa क्षेत्रातील जागा आहे त्यांची रिक्रुटमेंट, त्यांची नियुक्ती 100% करण्यात येणार आहे. केसेस जर मागे घेतल्या गेली तर तिथं कुठल्याही प्रकारची कोर्टाची हिअरिंग राहणार नाही. हा प्रयत्न आपल्याकडून चालू आहे. हा प्रयत्न, या प्रयत्नासाठी कोण केला असेल प्रयत्न, तर ते फक्त MANISH MANKAR चॅनलने केले. त्यामुळे सांगतोय मित्रांनो, MANISH MANKAR चॅनलला सर्वात जास्त लाईक करा. इथं 3 डॉट आहे, त्या 3 डॉटवर क्लिक करा आणि चॅनलला लाईक करून टाका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. फक्त सबस्क्राईब करून चालणार नाही, साईडची बेल आयकॉन आहे त्याच्यावर टंग टंग करा, ऑलवर क्लिक करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन फ्री ऑफ कॉस्ट मिळत जातील. जर तुम्हाला कुठल्याही परीक्षेच्या, समजा आरोग्य सेवकची एक्झाम काल झाली, आज झाली, तुम्हाला जर पाहिजेत की बा कुठल्या सोर्स मधून, कुठल्या पीडीएफ मधून आरोग्य सेवकचे प्रश्न येतात, त्याची पीडीएफ सुद्धा आपण टेलिग्राम मध्ये, त्या टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, हे 3 डॉट दिसत आहेत तुम्हाला, या 3 डॉट वर क्लिक करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे किंवा व्हिडिओच्या कमेंट मध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्या MANISH MANKAR Telegram चॅनलला जॉईन करा. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट टेस्ट, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आरोग्य सेवक ग्रामसेवकच्या test, free of cost PDF हे आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये 100% मिळतील. त्यामुळे टेलिग्राम चॅनलला जॉईन करून टाका. चला आता तुमचे जे प्रश्न असतील ते 100% मी घेण्यासाठी इथं तयार आहे. येऊ द्या, तुमचे प्रश्न 100% आले पाहिजेत, त्या प्रश्नाचे उत्तर मी देण्यासाठी इथं बसलेलो आहे. सर उद्या लातूर डिव्हिजनचं कृषी डीव्ही आहे. दिग्विजय पाटील, सॅल्यूट आहे तुम्हाला आणि ऑल the best DV साठी. दिग्विजय तुला हार्दिक शुभेच्छा डीव्ही साठी. जबरदस्त डीव्ही आहे, डीव्ही करू नये, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नको. स्वप्नील, आता सध्या कोणत्या ऍड येईल? आता ऍड वखार महामंडळ, महाबीज, कृषी विद्यापीठ, कर सहाय्यक सगळं ऍड येणार आहे. कृषी विद्यापीठ भरती केव्हा येणार? युगंधर पाटील, जुलैच्या एंड पर्यंत किंवा जुलैच्या नंतर ऑगस्ट मध्ये कृषी विद्यापीठ भरती येणार. माझे डाऊट क्लिअर झाले, त्यामुळे मी मनापासून सबस्क्राईब केला आहे. सोनू, फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं नाही. सोनू, तुम्ही जे आहे तुम्हाला फक्त सबस्क्राईब नाही करायचं, तुमचे आई वडील, तुमचे भाऊ बंधू, वहिनी, काका काकू यांच्या मोबाईलमध्ये टेलिग्राम चॅनल ओपन करा, टेलिग्राम किंवा युट्यूब चॅनल ओपन करा, तिथे MANISH MANKAR type करा आणि तिथून आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका, तरच फायदा आहे. सर, WRD चे डीव्ही आहे, त्यासाठी लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. बघ, WRD जलसंपदाचा डीव्ही असेल, लहान प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम मध्ये मी टाकलेला आहे, नसेल तर परत एकदा टाकून देतो. ठीक आहे, काय टेन्शन घेऊ नका, मी आहे सोबत तुमच्या. सर, Pesa विभाग एक्झाम कधी होईल? Pesa विभाग एक्झाम जुलै महिन्यानंतर केव्हाही होऊ शकतात. WRD category wise list केव्हा लागणार? डीव्ही नंतर. माझं बोलणं झालंय, जे विभागाचे संचालक आहे त्यांच्यासोबत बोलणं झालंय माझं. MIDC सांगा सर. मिलिंद वानखडे, MIDC ची एक्झाम पुढच्या महिन्यात केव्हाही होऊ शकते. कृषी शिक्षक भरतीसाठी आपले जे शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर साहेब, हे सपोर्ट करत नाहीत कृषी शिक्षक भरतीसाठी, त्यांच्याकडे मी स्पेशल भेटायला जाणार आहे. सर, शुभम सर क्लर्क आणि पीओ चे क्लास नाही घेत काय? घेतात ना रितेश बडे, शुभम सर अकॅडमीमध्ये पीओ आणि क्लर्कचे सुद्धा क्लास अवेलेबल आहेत. सर, जे निवेदन कधी द्यायचं आहे? निवेदन उद्याबद्दल सांगतो, उद्या तुम्हाला निवेदन बद्दल सांगतो. कृषी शिक्षकचं करा, 100% करणार आहे. मिलिंद वानखडे welcome. आजचा Pesa केस मीटिंगचं काय झालं? विनोद, आज मीटिंग झाली असेल तर नरहरी झिरवाळ साहेबांकडून आपल्याला अपडेट भेटणार आहे, नाही तर उद्या तुम्हाला देतो. पुरवठा विभाग निकाल 12 तारीख म्हणजे उद्या किंवा परवा लागू शकतो. आजचे Pesa केस मीटिंगचं काय झालं? उद्या अपडेट देतो. कृषी विद्यापीठची ऍड बद्दल काही अपडेट आहे का? हो, जुलै किंवा ऑगस्ट मध्ये ऍड येऊ शकते. 200+ जण आज आपल्या चॅनलवर लाईव्ह आहेत. या सर्व 200 मुलांना माझं अपील आहे की आपल्या MANISH MANKAR चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेवढं जास्त सबस्क्राईब करणार आहे तेवढा फायदा तुमचा आहे. पेसाचं ऑर्डर भेटेल का? MPW Nagpur भेटू शकते, परंतु कोर्टाचा रिझल्ट लागू द्या, नाही लागला तर आपलं मागे घेऊ द्या केस. हंगामी फवारणी सर्टिफिकेट किती मुलांकडे आहे? खूप कमी मुलांकडे आहे. भारत थोरात खूप कमी मुलांकडे आहे, स्पर्धा कमी आहे, तयारी चालू ठेव. माजी सैनिक माहिती उद्या डिटेल व्हिडिओ घेऊन येतो माजी सैनिकवर.
नांदेड नॉन Pesa ग्रामसेवक पेपर केव्हा होईल? जुलै नंतर. कार्तिक लोंढे सर, 75,000 जागा कधी निघणार आहे? या सरकारचे एल लग गए, या सरकारचे एल लग गए, त्यामुळे कधी पण 75,000 जागा निघू शकतात, कारण त्यांना खूप मोठा घाम फुटलाय. WRD केसचं काय होणार सर? स्वातीताई, WRDचं डीव्ही लागू द्या, डीव्ही नंतर मी प्रयत्न करतोय. WRD Thane, Thane हे आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे WRD चा रिझल्ट लेट होईल. आता येणाऱ्या ऍडच्या एक्झाम कोणत्या महिन्यात होतील? जुलै महिन्याच्या एंडपर्यंत सर्व जाहिराती येऊन जातील. सर भंडाराचा आहे तर मला शुभम सरांची ऑनलाईन बॅच पाहिजे सर. हितेश बर्डे, SSA agriculture किंवा SSA हे ऍप आहे, प्ले स्टोअरवर SSA type करा, तिथं ऍप इन्स्टॉल करा आणि तिथे तुम्हाला जी बॅच पाहिजे करा. सर अंशकालीनची जागा दिव्यांगला देत का नाही? संदेश घाडके, ठाणे महानगरपालिकाचे भरती अपडेट घ्या सर, सीट खूप वॅकंट आहेत. ठाणे महानगरपालिकाबद्दल संदेश मी लगेच एक व्हिडिओ घेऊन येईल डेडिकेटेड. Pesa चे एक्झाम कधी होणार आहे? Pesa चे एक्झाम जुलै नंतर, 100% प्रयत्न चालू आहे. Pesa आरोग्य सेवक एक्झाम कधी? जुलै नंतर. मयूर कोडपे, आपला एक विद्यार्थी आहे वैभव कोडापे, तर मयूर तुझा भाऊ असू शकतो, वैभव कोडापे. Pesa ऑर्डर भेटेल का MPW? सध्या भेटणार नाही, कोर्टाची केसचा रिझल्ट लागेपर्यंत किंवा कोर्टाची केस मागे घेईपर्यंत रिझल्ट लागणार नाही. पोलीस ग्राउंड 15 जून नंतर. मेक your own form, कृषी शिक्षक भरती लवकरात लवकर ठोस पावले उचलली पाहिजेत सर, नाहीतर हाताशी आलेले संधी निघून जाईल. त्यासाठी दीपक केसरकर साहेबांच्या समोर मोर्चा घेऊन जायचंय आपल्याला. साहेब ऐकतच नाही. साहेब म्हणताय की कार्यानुभवच्या अंदर टाका कृषी सेवक. अरे बाबा, कृषी सेवकच्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळू द्या, त्यांना कशाला कार्यानुभवच्या अंदर टाकतायत? तर हा विषय आपण क्लोज करूयात. दीपक केसरकर साहेबांना आपण निवेदन देऊयात. तसे नव सर, ऍड जुलै पर्यंत येतील, पण एक्झाम कोणत्या महिन्यात होऊ शकतात? ऑगस्ट किंवा सप्टेंबर. कृषी विद्यापीठ कोणत्या वॅकन्सी येणार sir? SRA, JRA, agriculture assistant, AP ह्या वॅकन्सी येणार. हर्षल कोकणी सर, Pesa केसची मीटिंग नाही झाली ना, फेक व्हिडिओ बनला होता ना. हरेश, आपण कधीच फेक व्हिडिओ बनवत नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थ्यांना विचारा, MANISH MANKAR चॅनलवरती कधीच खोटी माहिती दिली जात नाही. त्यामुळे फेक म्हणून आम्हाला डिमोटिवेट करू नका रे. तुम्हाला जर वाटत असेल एक शब्द वापरला फेक तर आम्हाला डिमोटिवेट होते. करू नका डिमोटिवेट, येऊ नका, कमेंट सुद्धा करू नका. तुम्हाला जर विश्वास असेल तरच या. एक्साइज ग्राउंड 25 जून नंतर, तलाठी जॉईनिंग 25 जुलै नंतर, एक्साइज ग्राउंड 25 जून नंतर. सर जिल्हा न्यायालय भरती स्थगिती कधी उठेल? 25 जून नंतर. शिवराज सिंग चौहान ऍग्रिकल्चर मिनिस्टर, पत्र लिहा सर्व 100% लिहावं लागणार पत्र. ग्रामसेवक साठी तुमचे टेस्ट सिरीज सफिशियंट आहे का? 100% स्वाती. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची ऍड 100% येणार आहे. कार्तिक लोंढे, नवीन शिक्षक भरती अपडेट देणार आहोत. भरत मुंडे सर, 40% 50% आरोग्य सेवक सिंधुदुर्ग आचारसंहिता लागली आहे. Welcome Subhash sir. Latur DV कधी होईल? डेट आली आहे, बघून घ्या. मयूर कोडापे, फॉरेन्सिक सायन्स जुलैचा दुसरा आठवडा. सर, कृषी सेवक वेटिंग अंदाजे किती क्लिअर होईल? प्रत्येक विभागात 20 ते 30 वेटिंग क्लिअर होईल. MPSC main civil engineering result केव्हा येईल? लवकरच रिझल्ट येईल. तलाठीचं काय होईल? तलाठी सुद्धा लवकर लागणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला हेच सांगायचं होतं की पेसाचा बद्दल आपण जो व्हिडिओ बनवला होता तो कधीही फेक नव्हता. Pesa जिल्ह्यातील परीक्षा 100% जुलै नंतर होतील म्हणजे होतीलच. त्यानंतर माजी सैनिक सर जागा ह्या कन्व्हर्ट करून आणणारच आहे. MANISH MANKAR YouTube चॅनलवर विश्वास ठेवा. कृषी सेवकच्या माजी सैनिक जागा कन्व्हर्ट करून आणणे हे माझ्याकडे लागलं, त्या मी 100% प्रयत्न करतो. उद्या तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ देतो. माजी सैनिक सर जागा कन्व्हर्ट होण्यासाठी काय रूल आहे काय नाही हे 100% तुम्हाला उद्याच्या लाईव्ह मध्ये कळणार आहे. आजचा जर लाईव्ह तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती 100% जर नवीन असाल तर 100 नाही 200% सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब करण्यासाठी एक रुपया सुद्धा लागत नाही. मित्रांनो, परवापासून SSA agriculture या युट्यूब चॅनलवर मी ऍग्रिकल्चरचे मोफत लाईव्ह लेक्चर घेणार आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. आम्ही आमच्या मतदारसंघात आमदारांकडे निवेदन द्यावं का कृषी शिक्षक संदर्भात? मेक your own path. तुला उद्या एक निवेदन देतो, ते निवेदन प्रिंट कर, त्याच्यावर नाव लिही आणि त्या प्रत्येक आमदाराकडे ते निवेदन गेलं पाहिजे. कृषी सेवकच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 242 जागा व्हॅकंट आहेत, त्या जागा भरण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. सर, आचारसंहिता असून सुद्धा रायगड, रत्नागिरी झेडपी टाइम टेबल, मग सिंधुदुर्ग कधी येईल? अपडेट देतो भाई. सर, खूप छान मार्गदर्शन व असेच आमच्या पाठीशी राहा. भाई, तुम्ही भाई आहात आमचे, आम्ही तुमचे भाई आहात, 100% तुमच्या पाठीशी आहोत, टेन्शन घेऊ नका. 25 जूनचं काय? 25 जून नंतर 100% अपडेट देतो. टेट कधी होईल? टेट जुलै महिन्यात होईल. अंकिता, तलाठी जॉईनिंग 25 जून की 25 जुलै नंतर? 25 जून नंतर. लातूर न्यायालय सफाईगार कधी होईल? जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात. सांगली ग्रामसेवक पेपर कधी होईल? जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात. 1 मिलियन होणार, all the best. Target 1 million नकोय आपल्याला, फक्त 1 लाख सबस्क्रायबर करून द्या.
आता आपले 19,500 सबस्क्रायबर आहेत, याला आधी 20,000 करा आणि त्यानंतर आपले सबस्क्रायबर 1 लाखच झाले पाहिजे. कारण 1 लाख सबस्क्रायबर जेव्हा होतील ना, तेव्हा हा आवाज बुलंद होणार, मंत्रालयातील प्रत्येक मंत्र्याकडे पोहोचणार, त्याला दखल घ्यावीच लागणार. त्यामुळे आपल्या MANISH MANKAR चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला लावा आणि 1 लाख सबस्क्रायबर पर्यंत आपल्याला पोचून द्याच. आदिवासी विभाग एक्झाम जुलैचा दुसरा आठवडा. Pesa ज्यांचं डीव्ही झालंय त्यांचं काय? Pesa ज्यांचं डीव्ही झालंय त्यांना नियुक्तीला वेळ लागेल. सर, माजी सैनिक नक्की कन्वर्ट होतील का? 100% कन्वर्ट होतील. माहोल ना सर. रिजवान, क्या बात है, आज लेट आला रिजवान, तू आज लेट होगा यार अपने सर के लेक्चर को. 50,000 शिक्षक भरतीचं काय झालं? कार्तिक लोंढे, प्रयत्न करावे लागतील. रिजवान, माहोल है ना सर, क्या बात है. गणेश चव्हाण, SSC CSCI, Shridhar Patule, Sufiyan Shaikh, farmer, Panku Kusa, Mahesh Bansode, Yogi, Panku, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अवेअर करण्याचं कामच आपण करतोय, त्यामुळे सगळ्यांना रिक्वेस्ट राहते, व्हिडिओ आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. लाईक कसं करायचं? इथे 3 डॉट आहे, त्यावर जायचं, लगेच लाईक करायचं. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाकायचं. कसं सबस्क्राईब करायचं आहे? इथं काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून टाका. कृषी सेवक नियुक्ती राहुल पवार 20 जुलै नंतर, DFSL एक्झाम 25 जून नंतर, सर Pesa एक्झाम जुलै महिन्यानंतर, सर SSC चा पेपर कधी होणार? जुलै महिन्यानंतर, एक्साइज मॅट एक्साइज 25 जून नंतर, फॉरेन्सिक जुलैचा दुसरा आठवडा, GMC Dhule जुलैचा दुसरा आठवडा, GMC Dhule जुलैचा दुसरा आठवडा, Pesa पेपर कधी होणार? जुलैच्या महिन्यानंतर, पुणे वेटिंग वाल्यांना केव्हा बोलावतील? 4-5 दिवस थांबा. रिजवान शेख, सुरुवात पासून आहे सर मी, क्या बात है. गणेश चव्हाण, इंडियन पोस्ट जागा कधी निघतील? 2 महिने थांबा. नाशिक पशुधन पर्यवेक्षक लवकरच वेटिंग लिस्ट क्लिअर होणार. सर ग्रामसेवक हॉल तिकीट उद्या सकाळी येतील. सर प्लीज रिप्लाय द्या, फार्मर रिप्लाय देतोय. एक्साइज मॅट केस 25 जून नंतर, टेट लवकरच येणार. सूरज खिल्लारे सर रायगड आरोग्य सेवक लवकरच येणार. You are great teacher, I am proud of you. धन्यवाद निवृत्ती. टेट WRD result घोळ झालाय, 100% प्रयत्न करतोय. ग्रामसेवक हॉल तिकीट उद्या येणार. GMC Dhule 25 जून नंतर येणार. कोकण आरोग्य सेवक कधी होणार? आचारसंहिता लागली आहे 5 जुलै नंतर. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 5 जुलै नंतर. सर सप्लाय इन्स्पेक्टर 15 जून पर्यंत रिझल्ट लागेल. कृषी सेवक जॉईनिंग 20 जुलै नंतर. खूप छान माहिती, thank you Santosh. GMC Nagpur 25 जून नंतर. DFSL exam 25 जून नंतर. सिंधुदुर्ग आचारसंहिता 5 जुलै नंतर. या सर्व प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे आहेत, त्यामुळेच तुम्हाला म्हणतो मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच एका मिनिटात 0 रुपयात सबस्क्राईब करून टाका, 1 रुपया सुद्धा लागत नाही. बरोबर आहे. आदिवासी विकास विभाग 25 जून नंतर, टेट 25 जून नंतर. सर तुम्ही किती मेहनत घेता, thank you sir. Rekha Yavatmal कधी? 5 जुलै नंतर. टेट एक्झाम कधी? जुलै महिन्यानंतर. कृषी सेवक नवीन भरती सुद्धा साठी प्रयत्न करणार आहोत. सर तुमचं टीचिंग छान आहे, thank you, welcome. Nashik महानगरपालिका जुलै महिन्यानंतर. किरण धोत्रे कृषी 20 जुलै नंतर की 20 जून नंतर? 20 जून नंतर किंवा 20 जुलै नंतर. 12 जून केस 12 जूनच्या नंतर सांगतो. Pesa MP MPW लवकरच रिझल्ट लागणार आहे. सर ती बॅच जॉईन करत आहे मी, क्या बात है रिजवान, बॅच जॉईन करून टाका, 2000 गेले तर चालतात. लातूर वाला डीव्ही साठी लवकरच बोलावलं आहे, डेट जाहीर केली आहे, बघून घ्या. ठाणे महानगरपालिका व्हिडिओ बनवा, खूप सीट वॅकंट आहेत, 100% संदेश बनवतो व्हिडिओ उद्या. नगर परिषद ऍडव्हर्टाइजमेंट केव्हा? नगर परिषद ऍडव्हर्टाइजमेंट 30 जून पर्यंत केव्हाही येऊ शकते. चला तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हेच सांगायचं होतं, मी जी माहिती देतो पेसाबद्दल ती कुठल्याही प्रकारची खोटी माहिती नाहीये, ती खरीच माहिती आहे. तुम्हाला हवं असेल परत एकदा रेकॉर्डिंग दाखवून देतो, परत एकदा रेकॉर्डिंग ऐका. नरहरी झिरवळ साहेब जे आहेत त्यांची रेकॉर्डिंग तुम्ही ऐकू शकता. उद्या 11 वाजता सांगतो बोलले काय निर्णय झाले, उद्या 11 वाजता तुम्हाला अपडेट देऊन देईल. ओके, चला तुम्ही जर रेकॉर्डिंग ऐकायची असेल तर ऐकू शकता, बघा ऐकायची असेल तर ऐका, जे आपले ऐका
ते Pesa डिस्ट्रिक्टचे कधी पण होत.
बघा
हा नमस्कार सर, ते Pesa डिस्ट्रिक्टचे कधी पण होते सर?
हा. हा?
ते Pesa डिस्ट्रिक्टचे एक्झाम कधी पण होती सर?
कसलं?
Pesa डिस्ट्रिक्टचे सर, ते जिल्हा परिषदचे.
हेच आता उद्या चाललोय मी.
हो हो.
उद्या जरा भेटतो एक दोन जणांना, मुख्यमंत्र्यांना सांगतो.
हा सर, होईल ना नक्की ते?
आणि ती लोक जी आहेत ना याचिका करतो, त्यांना जरा विश्वासात घेऊन त्यांना मागं घेतात ते.
हो. हां हां. हां हां. सर घेतील ना पण ते मागे?
बघा, आमदार नरहरी झिरवळ साहेब होते, त्यांची रेकॉर्डिंग आहे. निखिलने त्यांना कॉल केला होता की सर पेसाच्या भरतीबद्दल काय, पेसाच्या जागेबद्दल काय, खूप त्रास होत आहे हो, पेसाची एक्झामच होत नाही, त्याबद्दलच साहेब आपल्याकडे प्रयत्न करतायत. नरहरी झिरवळ साहेब यांनी आज मीटिंग लावली होती, आज प्रयत्न झाला, तिथं यश मिळालं नाही. उद्या परत मीटिंग आहे, परत तुम्हाला ऐकायचं असेल तर रेकॉर्डिंग ऐकून घ्या. नरहरी परत, अरे बाबा लाईट आपल्याला त्रास देणारच आहे, त्यामुळे आपण खचायचं आहे का? लाईट त्रास देणारच आहे, इलेक्ट्रिसिटी 100% त्रास देणार आहे, तरीही आपल्याला खचायचं नाहीये.
आज आपण परत मोबाईलचं नेट कनेक्ट केलं आहे, परत वायफाय आपला बंद पडलाय तरी खचायचं नाहीये. 120 नाही 150 जण इथं लाईव्ह आहेत. तर ऐकून घ्या एकदा, नरहरी झिरवळ साहेबांनी जी रेकॉर्डिंग ऐकवली होती ती रेकॉर्डिंग परत ऐकवतो, ऐका.
डिस्ट्रिक्टची एक्झाम कधी पण होती सर?
हॅलो.
हा नमस्कार सर, ते Pesa डिस्ट्रिक्टचे कधी पण होते सर?
हा.
ते Pesa डिस्ट्रिक्टची एक्झाम कधी पण होती सर?
कसलं?
Pesa डिस्ट्रिक्टचं सर, ते जिल्हा परिषदचे.
हेच दादा, उद्या चाललोय मी.
हो हो.
उद्या जरा भेटतो एक मुख्यमंत्र्यांना.
हा सर, होईल ना नक्की ते?
सांगतो. आणि ती लोक जी आहेत ना याचिका करतो, त्यांना जरा विश्वासात घेऊन त्यांना मागं घेतात ते.
हो. हां हां. हां हां सर, घेतील ना पण ते मागे?
बघा, नरहरी झिरवळ साहेब जे की आपल्यासाठी प्रयत्न करतात, त्यांनी काय केलं होतं तर त्यांनी सांगितलं होतं की बाबा पेसाच्या भरतीसाठी मी प्रयत्न करतोय, पेसाची जी टीम आहे ज्यांनी केस टाकली त्यांनी त्यांच्याशी बैठक करतोय आणि त्यांना सांगतोय की बाबा पेसाची जी भरती आहे ती मागे घेण्यात यावी, पेसाची जी केस आहे ती मागे घेण्यात यावी आणि जे मुलं आहेत आपले पेसाचे त्यांना परीक्षा देण्यासाठी तिथं प्राथमिकता देण्यात यावी. तर नरहरी झिरवळ साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न केले, त्या साहेबांना खरंच सॅल्यूट आहे. तर Pesa भरतीबद्दलचा आजचा प्रश्न तुमचा आज मी क्लिअर केला आजच्या व्हिडिओतून. आजच्या व्हिडिओची समरी तुम्हाला देऊन देतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी Pesa जिल्ह्यातील परीक्षा केव्हा होतील हा प्रश्न होता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा. तर Pesa जिल्ह्यातील परीक्षा ह्या जुलै महिन्यानंतर 100% होऊ शकतात, जुलैचे एंडिंग किंवा ऑगस्टमध्ये. त्यानंतर माजी सैनिक सर जागा लगेच कन्वर्ट होतील का? हो, याचा 100% GR आपल्यापर्यंत पोहोचलाय. उद्या 100% माजी सैनिक सर या जागेसाठी प्रयत्न करणार आहे, लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे, टोटल PPT वर तुम्हाला समजून सांगणार आहे, एक निवेदन सुद्धा देणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते निवेदन आपल्या मतदारसंघातील आमदार, खासदार जे कोणी असतील त्यांना द्यायचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमधून जर तुम्हाला अपडेट कामाची मिळाली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लगेच लाईक केला पाहिजे प्रत्येकाने, चॅनलवर नवीन असाल लगेच सबस्क्राईब केला पाहिजे. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. तुमच्या काही कमेंट असतील तर एका मिनिटात घेतो, कमेंट सांगा. सर, निवडणूक आयोगाने रायगड रत्नागिरी आरोग्य सेवक एक्झाम घेण्यासाठी परवानगी दिली आहे, मग आता 5 जुलैची वाट का बघत आहे? आता ते त्या जिल्हा परिषदेच्या सीईओ ला समजणार आहे, त्यांनी लगेच लावायला पाहिजे होतं. सर झाला ना 50+ लाईक. रिजवान, तुझ्यासारखा विद्यार्थी मला आयुष्यात भेटणार नाही, तुझ्यासाठी जे काही आहे ते मी करणार 100%. वर्षा, Pesa आणि नॉन Pesa एकच पोस्ट फॉर्म भरला आहे सर, मी दोन्ही पण एक्झाम देता येईल का? 100% देता येईल, काहीच टेन्शन नका घेऊ. सर झाले ना 50 की? 100% झाले रिजवान.
आदिवासीची भरती जुलैचा दुसरा आठवडा. पोस्ट ऑफिसची कोणती भरती निघणार आहे? पोस्ट ऑफिसची मोठी भरती निघणार आहे केंद्र सरकारची. कृषी शिक्षक भरतीसाठी वेळ पडली तर जंतर मंतर गाठू थेट दिल्ली. मला एक सांगा, कृषी शिक्षक भरतीसाठी जर तुम्ही तयार असाल तर मंत्रालयाच्या समोर आंदोलन करायला तयार आहेत का? मी तिथे येतो. महाराष्ट्राचं मुंबईमधलं जे मंत्रालय आहे त्या समोर जर आंदोलन करायला तयार असाल तर मी परवानगी घेतो पोलीस स्टेशनची, तुम्ही या माझ्या पाठीमागे, आपण आंदोलन करू. सर रेकॉर्डिंग टाका सर टेलिग्रामवर. कुठली रेकॉर्डिंग? ओके, हे रेकॉर्डिंग टाकून देतो. वर्षा welcome. चला तर सगळ्यांचे डाऊट आजच्या व्हिडिओमधून क्लिअर झालेत. माजी सैनिकचं सांगा सर. माजी सैनिकचं उद्या तुम्हाला डिटेल निवेदन देतो, ते निवेदन प्रत्येक आमदाराकडे द्या. हरेश टेलिग्रामवर रेकॉर्डिंग टाकतो, नक्की करू सर. कृषी सेवक जॉईनिंग 20 जुलै की 20 जून? 20 जुलै नंतर. Good night, good night Hrithik. चला तर मित्रांनो, आज तुम्ही आपल्या चॅनलवर ट्रस्ट ठेवतायत. हा का ठेवतायत रे? कारण तुम्हाला प्रोव्हाइड करतो जे आहे ते विश्वासपूर्वक, जे आहे ते ऑथेंटिक, ते आम्ही देण्याचं काम करतो. तुमचं काम बनते ना. व्हिडिओला लाईक करा, इथं 3 डॉट आहे, व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल चॅनलवरला सबस्क्राईब करून टाका. तुमचे आई वडील भाऊ बंधू वहिनी काका काकू त्यांच्या युट्यूबवर जा, तिथं MANISH MANKAR नाव टाका, चॅनल आलं की चॅनल तिथून सुद्धा सबस्क्राईब करून टाका. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब ऑलरेडी केलंय त्यांनी साईडची बेल आयकॉन आहे त्याच्यावर टंग टंग करा आणि ऑल वर क्लिक करा. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूया आपण उद्याच अशा लाईव्ह मध्ये रात्री 10 वाजता. गुड नाईट, शुभरात्री मित्रांनो.